सावित्रीबाई फुले सांस्कृतिक हॉल असा एक हॉल त्या ठिकाणी असलेला हा गेल्या काही वर्षापासून आमचे विभागाध्यक्ष, आमचे इतर वरिष्ठ पदाधिकारी आणि स्थानिक पदाधिकारी त्या विषयावरती तिथे पाठपुरावा करतात महानगरपालिकेची. त्या हॉलचं एक सांस्कृतिक हॉलपासून रूपांतर करून तिथे एक आरोग्य त्यांना कोटी की आरोग्य दवाखाना हा करण्याचा महानगरपालिकेचा प्रयत्न सुरू आहे. बरं, ह्याची तिथं गरज आहे का? आरोग्याची निश्चितच गरज आहे, पण तिथं तुम्हाला आरोग्यासाठी इतर पर्याय उपलब्ध आहेत. तिथं त्याच भागात थोडंसं खालती आल्यावरती डॉक्टर होमी भाभा हॉस्पिटल, ज्यासाठी आम्ही अनेक वर्ष संघर्ष केला, ते हॉस्पिटल आता सुरू झाले. म्हणजे अशी तिथं सोय असताना, तिथं उपलब्ध असताना पण कोणाला तरी ह्याच्यात इतर काही पद्धतीचा फायदा व्हावा म्हणून ह्या सांस्कृतिक भवनाचा, या हॉलचा तिथं बंद करून नागरिकांना गैरसोय करून तिथं अजून एक नवीन आरोग्य केंद्र सुरू करण्याचा प्रयत्न सुरू आहे. बरं, हा सांस्कृतिक हॉल महत्त्वाचा आहे का? तर निश्चितच महत्त्वाचा आहे, कारण तिथल्या आसपासच्या भागातल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेला, गोरगरिबांना त्या सांस्कृतिक हॉलमध्ये आज त्यांचे लग्नाचे कार्यक्रम असतील, बारसेचे असतील, इतर कुठले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, घरचे कार्य असतील, ही तिथं त्यांना आत्ता पण करता येत होती आणि फारच महानगरपालिकेच्या किंवा त्या एक स्वस्त दरामध्ये ते करता येत होतं. तोच कार्यक्रम जर का कुठल्या खाजगी ठिकाणी घ्यायचा झाला तर प्रचंड पैसे मोजावे लागतात. जेव्हा आपल्या स्वतःच्या भागात आपल्या हक्काचा एक हॉल असताना तो बंद करून तिथं आरोग्य केंद्राची गरज नसताना आरोग्य केंद्र सुरू करण्याचा घात जो घातला जातोय त्याच्या विरोधात आज आम्ही इथं प्रतिकात्मक लग्न लावण्याचा आम्ही आज इथं महानगरपालिकेच्या कार्यालयात लावलेलं आहे. आणि महानगरपालिकेला आज आम्ही परत एकदा ह्याच्यातनं एक चेतावणी दिलेली की तुम्ही जर का ह्या पद्धतीने जर का तिथं तुमचं आरोग्य केंद्राचं काम चालू ठेवलं, ते बंद केलं नाही, तर या पुढचं आंदोलन आमचं फार वेगळ्या पद्धतीने होईल आणि तीव्र होईल, याची त्यांनी दखल घ्यावी.
ओके.